देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान तुंगत पांढरेवाडी देवडे या म्हाडा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांनी उपस्थित राहून ग्रामस्थांच्या अडीअडचणी समजून घेऊन कामाचा पंधरवाडा याबाबत सूचना केल्या. अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक गावामध्ये अनेक योजना राबवून गावाचा सर्वांगीण विकास करून केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवावा अशी भूमिका मांडली. लोकसहभागातून ग्राम विकासाला नवी दिशा मिळते. मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान उपक्रमास आजपासून सुरुवात होत असून ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास घडविण्यासाठी नक्कीच फायदा होईल असे आमदार अभिजीत पाटील म्हणाले. यावेळी पंढरपूर तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, नॅशनल हायवेचे केशव घोडके यांच्यासह सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शासकीय अधिकारी, ग्रामसेवक, पंचायत समिती कर्मचारी, पत्रकार बांधव, पदाधिकारी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण सहकारी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेला पहिल्यांदाच आमदार अभिजीत पाटील उपस्थित राहिल्याने गावकऱ्यांमधून आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.